जोगवाडा ते पैठण पायी दिंडी सोहळ्याची परंपरा कायम. हरिभक्तपरायण नथुराम महाराज केहाळकर यांनी सुरू केलेल्या पायी दिंडी सोहळ्याचे आजचे पंचेचाळीसावे वर्ष. श्री क्षेत्र संत तुकाराम महाराज संस्थान जोगवाडा ते श्री क्षेत्र संत एकनाथ महाराज पैठण पायी दिंडी सोहळ्याची सुरुवात हरिभक्त परायण नथुराम महाराज केहाळकर यांनी मागील चव्वेचाळीस वर्षापूर्वी सुरू केली होती. त्यांच्या पश्चात ही परंपरा जोगवाडा, सो सोनापूर, राजेगाव, भामरी, मानकेश्वर, पांढरगळा येथील वारकरी भजनी मंडळी आणि नागरिक कायम ठेवत आहेत. संत तुकाराम महाराज संस्थान येथून निघालेली ही पायी दिंडी भर उन्हात आठ मुक्काम करून पैठण येथे पोहोचते व गोदावरी तीरी वसलेल्या पैठण या तीर्थस्थळी चार दिवस मुक्कामी राहून परतीच्या मार्गाने येते. या दिंडी सोहळ्याला जोगवाडा पंचक्रोशीतील नागरिक, भजनी मंडळी, वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. या दिंडी सोहळ्याचे आयोजन संत तुकाराम महाराज संस्थान ट्रस्ट जोगवाडा व पंचक्रोशीतील नागरिक करतात. Jannayak news bureau report, Paithan, Sambhajinagar.